नमस्कार रसिक प्रेक्षक बांधवांचे Lekhani Shashtra न्यूजमध्ये हार्दिक स्वागत. रावेर तालुक्यातील ग्राम निंबोल येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती करण्यात आली. आज दिनांक 14 एप्रिल या रोजी ग्रामपंचायत निंबोल येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांची 135वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तसेच त्यांच्या चांगल्या विचाराबद्दल सूत्रसंचालन ग्रामपंचायत सदस्य श्री राहुल गुरुजी यांनी थोडक्यात केले. आणि या ठिकाणी उपस्थित मान्यवर सरपंच पती संजय पाटील, ग्रामपंचायत सदस्य राहुल गुरुजी, कैलास पाटील, क्लर्क दिगंबर धनगर, ग्राम रोजगार सेवक सईद, कोतवाल विनोद अटकाडे, सफाई कामगार सुभाष हंसकर, शिपाई भगवान चिकटे, रणजित ताडे, किशोर ताडे, कोळी समाज संस्थापक अध्यक्ष विनोद कोळी तसेच इतर कर्मचारी व समाजसेवक त्या ठिकाणी उपस्थित होते. बघत रहा Lekhani Shashtra news. रावेर तालुका प्रतिनिधी श्री विनोद हरिकोळी यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. आज खरं म्हटलं तर या विश्वाला एक उत्तम अशी राज्यघटना ज्यांनी दिली आणि समाजाला एक वेगळं रूप दिलं, लोकशाही, या लोकशाहीच्या पद्धतीनं आपला देश कसा चालेल यासाठी ज्यांनी अहोरात्र मेहनत घेतली आणि आपली राज्यघटना निर्माण केली, आज अशा महामानवांची जयंती आपण मोठ्या उत्साहात पुरा जगामध्ये साजरी होते आहे. तर या ठिकाणी आपल्या निंबोलीतील सरपंच, उपसरपंच, आपल्या गावातील सर्व नागरिक, तंटामुक्तीचे अध्यक्ष संजीव काका असेल, आपले मेंबर असतील, सर्वांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी यावं आणि फोटोचं पूजन करावं.